नमस्कार मित्रांनो, अनधिकृत व्यवहाराची जबाबदारी बँकाचीच, भरपाई द्यावीच लागेल. सुप्रीम कोर्टाने जे आहे, जे काही अनधिकृत व्यवहार होतात त्यांची जबाबदारी बँकाची असलेली म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे ग्राहकांना खूप मोठा दिलासा मिळालेला आहे. बऱ्याचदा आपण जे आहे स्पॅमच्या बळीच पडतो आणि अनधिकृत व्यवहार होऊन जातं आणि त्याच्यातून आपल्याला बराच फटका बसून जातो. जसं की बरेचसे ॲप इन्स्टॉल करा, त्याच्यानंतर असे लिंकवर क्लिक करा, त्याच्यातून जे आहे बँकेतून पैसे आपले चालले जातात आणि त्यालाच अनुसरून हा खूप महत्त्वाचा निर्णय बँकेचा जो आहे सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. एक प्रकरण होतं, त्याच्यामध्ये हा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे स्टेट बँकेच्या विरुद्धार्थी. तर बघा, अनधिकृत वित्तीय व्यवहाराची माहिती तात्काळ बँकेला दिली गेली असेल तर त्यासाठी भरपाई देण्याची जबाबदारी बँकावर आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. ग्राहकाच्या खात्यातील अनधिकृत व्यवहाराच्या जबाबदारीपासून बँका मागे हटू शकत नाही, असे सर्वोच्च न्यायालयाने बँकांना स्पष्ट शब्दात बजावले आहे. सर्वोच्च न्यायालयाने खातेधारकांनाही अत्यधिक सावधानता बाळगण्याचा सल्ला दिला आहे. कोणत्याही प्रकारच्या बँक व्यवहाराशी संबंधित OTP अन्य व्यक्तीस दिला जाणार नाही, याची खबरदारी ग्राहकांनी घेतली पाहिजे. म्हणजे बँकेच्या संबंधित जर OTP आला तर तुम्ही तो द्यायला नको, असं तुम्हाला खबरदारी घ्यायची आहे, असे न्यायालयाने म्हटलेले आहे. न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती R Mahadevan यांच्या न्यायपीठाने हा निर्णय दिला आहे. एक ग्राहक आणि भारतीय स्टेट बँक यांच्या वादातील हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलं होतं. काय प्रकरण आहे आपण हे जाणून घेऊया. काय होतं या प्रकरणामध्ये? तर बघा, ईशान्य भारतातील एका ग्राहकाने ऑनलाईन शॉपिंग केली होती. खरेदी केलेले साहित्य परत करीत असताना एका भामट्याला त्याचा फोन आला. भामट्याच्या सांगण्यावरून त्याने एक ॲप डाउनलोड केले. त्यावरून भामट्यांनी त्याच्या खात्यावरून 94,204 रुपये 80 पैसे उडवले. या प्रकरणी ग्राहकाने बँकेकडे भरपाई मागितली, मात्र ती बँकेने नाकारली. गुवाहाटी उच्च न्यायालयाने ग्राहकाच्या बाजूने निकाल देऊन त्याचे पैसे परत करण्याचे आदेश बँकेला दिले. या आदेशास बँकेने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. आता सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा ग्राहकाच्या बाजूने निकाल दिला आहे. जर तुम्हाला सुद्धा असंच फसवलं गेलं तर तुम्हाला तात्काळ जे आहे बँकेला कंप्लेंट करायची आहे की माझ्या खात्यातून असे असे पैसे गेलेले आहे, मी शॉपिंग केलेली आहे आणि ॲप इन्स्टॉल करताच माझ्या खात्यातून पैसे गेलेले आहे, तुम्ही मला माझे पैसे भरून द्या. तर बँक तुम्हाला आता भरून देईल, कारण सर्वोच्च न्यायालयाने हे निर्णय दिलेला आहे. त्याच्यामुळे आता या सर्वच बँकांवरती हा निर्णय लागू होणार आहे. तरी तुम्हाला काय वाटतं नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.